अकोला जिल्ह्यातील अकोट तेल्हारा बाळापूर पातोड तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण होण्यासारखा पाऊस मध्यरात्रीपासून सुरू आहे रुईखेड देवरी फाटा चितळगाळा अकोलखेड मुनगाव शिरसोली चितळवाडी कुंडा धनेगाव सावरगाव आदी गावात आज सकाळपासून पाऊस झाला आहे गावकऱ्यांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये सध्या समाधान व्यक्त केलं जात आहे अकोट तालुक्यातील पठार नदीला पूर येऊन दनोरी आणि पनोरी गावांचा संपर्क तुटला आहे पुरातून नागरिकांचा जीवघेणा ना प्रवाशांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे पुढे एक ते दोन दिवस कमी जास्त पाऊस पडण्याचे संकेत हवामान विभागाने वर्तवले आहेत हवामान तज्ज्ञ श्रीकांत लांडेसर यांनी दिलेल्या अंदाजाप्रमाणे अकोला वाशिम अमरावती बुलढाणा जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे पण ट्युशन फीस परवडत नाही तर काळजी करायची गरज नाही आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे व्ही सी सी विनय कोचिंग क्लासेस अकोला एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम ॲडमिशन ओपन इलेव्हन ट्वेल्थ सायन्स तसेच मेडिकल साठी नीट ची तयारी व टी व इंजिनिअरिंग करीता जे डबल तयारी तसेच एम एस टी सीईटी ची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी वैशिष्ट्ये अनुभवी व प्राध्यापक वृंद डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्ड ची सुविधा लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय नीट व जे डबल ई तसेच स्टेट बोर्ड व सीईटी च्या वेगवेगळ्या बॅचेस प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी पालकांच्या मोबाईल वर सर्व अहवाल एका बॅच मध्ये फक्त पन्नास विद्यार्थी विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेस ची सुविधा सर्व कॅम्पस सीसीटीव्हीच्या च्या निगराणी सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन क्लास चा दरवर्षी शंभर टक्के निकाल अकरावी व बारावी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन ॲडमिशन ओपन इलेवन अँड फेल बोर्ड नीट जेडबल ई एम एच टी सी टी रिपीटर बॅच क्रॅश कोर्स आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या पत्ता संकेत चेंबर अपार्टमेंट फक्त चौथा माळा खंडेलवार सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला सिव्हिलाईट आकाशवाणी चौक अकोला संपर्क प्राध्यापक मिळेल सर मोबाईल नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्रेपन्न शून्य सात ब्याण्णव डॉक्टर एकोणवीस पंचावन्न पंच्याऐंशी त्र्याऐंशी क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंग मध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही फक्त चौथ्या माळ्यावरच आहे प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक